बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न. एक मोटार ताशी 45 किलोमीटर वेगाने काही वेळामध्ये काही अंतर पार करते. त्या अंतराच्या 4/3 पट अंतर तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा? एक मोटार आहे आणि हे अंतर समजा 90 किलोमीटरचं आहे. लक्षात घ्या, ही मोटार जिचा ताशी वेग 45 किलोमीटर आहे, प्रति ताशी 45 किलोमीटर ही मोटार धावते आणि अंतर 90 किलोमीटर आहे. अंतर पार करायला त्या मोटारीला 2 तास लागतात. ओके, 45 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे. गणित म्हणते त्या अंतराच्या, जे अंतर हे 90 किलोमीटर, एक मोटार 45 किलोमीटर प्रति तास या वेगाने 2 तासात पार करते. त्या अंतराच्या 4/3 पट अंतर तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा? आता या 90च्या 4/3 पट म्हणजे 90 4 म्हणून गुणाकार 4/3 हा भाग द्या, 3 गुणिला 30 म्हणजे 90. आता 30 आणि 4 याचा गुणाकार अर्थात 120. 90चे 4/3 पट म्हणजे 120 होतात. मित्रांनो लक्षात आलं तुमच्या? आता अंतर 120 किलोमीटर झालं. लक्षात आलं? गणित म्हणते त्या अंतराच्या, हे अंतर 90 किलोमीटर, या अंतराचे 4/3 पट म्हणजे 120 किलोमीटर होतात. गणित म्हणते त्या अंतराच्या 4/3 पट अंतर तेवढ्याच वेळात. आता या अंतराच्या 4/3 पट 120 किलोमीटर होतात, हे क्लिअर झालं. तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा? वेळ आहे हा 2 तास आणि 2च तासात हे अंतर पार करायचं. ओके, वेळ 2 तास. मोटारीचा वेग किती किलोमीटरने वाढवावा? आता 2 तासात 120 किलोमीटर अंतर पार करायचं म्हणजे गाडीचा वेग किती असावा हो? 60 किलोमीटर प्रति तास. ओके, 60 किलोमीटर प्रति तास असावा. इथं गाडीचा वेग किती आहे? 45, म्हणून 60 वजा 45 बराबर 15 किलोमीटरने आपल्याला त्या गाडीचा ताशी वेग आपल्याला वाढवावा लागेल. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.